मंडळी, कसे आहात? तर आज इथे पेढांब्यामध्ये बैलगाडा स्पर्धा आहेत, तर तेच आज तुम्हाला मी दाखवणार आहे. तर चला बघूया.
अय बाईट घेणार स्टिक वाले मोबाईल मॅन, मागणं गाड्या लक्ष द्या. स्टिक कुठं, मोबाईल कुठं, तुम्ही कुठं, गळ्यातले बॅग कुठं शोधायला लागेल. आधी जीव सांभाळा, मग मोबाईल सांभाळा. क्रमांक अकरा सुटला. एक बाद, दोन बाद. आपल्याकडे क्रमांक सतरा सुटला. एक गाडी बाद, तीन गाड्या पळतायत. तीन गाड्यांच्या मध्ये लढत चालू आहे. या की माग दुसरी बाद, दुसऱ्यामुळे तिसरीचं नुकसान. लढत हो, तिच्यावर अन्याय करू नका. होत्याचं नव्हतं झालं प्रेक्षकांच्या मुळे. या गाड्या सोडा गेले बाहेर, या माग अठरा सुटतोय.
गाड्या सुटल्या.
गाड्या सुटल्या, लक्ष द्या. सुंदर गाड्या पळतायत. एक बाद, तीन गाड्या पळतायत. लढत चालू आहे. सुंदर असे जॉकी गाड्या हातात, अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व अजितच. आणि लढत चालवली. गाडी क्रमांक एकोणीस पोहतोय. एकोणीस मध्ये सुंदर अशा चार गाड्या पळतायत. पहिला बरोबर ड्रायव्हर आणि ड्रायव्हर बरोबर बैल. सुंदर असा कस पडायला लागतोय आणि निर्विवाद वर्चस्व भैयाच. सेमी तीन मध्ये सुंदर अशा पाच गाड्या पळतायत आणि पाच गाड्यांच्या मध्ये लढत चालू आहे. अटी आणि तटीची लढत चालू आहे. बघा लढत आहे. एक बाद लढत आहे. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व पप्पू ड्रायव्हर इस्लामपूरकरांचं. सुटलं. फायनलच्या गाड्या सुटल्या, फायनलच्या गाड्या सुटल्या आणि लढत चालू झाली. कोण होणार एक नंबर साठी पात्र? गावठी फायनल बघा कसं पळतंय. बघा लढत आहे अतिशय सुंदर. थोडी जेवण दोन गाड्या सुटल्या सेमी चार मधल्या आणि परत एकदा लढत चालवली. सुंदर गाड्या पळतात, सुंदर गाड्यांच्या मध्ये परत एकदा लढत चालू आहे. अडेल अजित ड्रायव्हर आहे, पडेल भैया ड्रायव्हर आहे. लढत आहे परत एकदा अति आणि तटीची लढत आणि फायनलचा फेरा सुटला आहे, लढत चालू आहे. सुंदर आणि पारदर्शक मैदानचा फायनल पळतो लढत चालू आहे. अटी आणि तटीची लढत आहे. सुंदर अशा पाच गाड्या आणि पाच गाड्यामध्ये लढत आहे. बघा लढत, अरे अण्णा भैया, अरे पप्पू आणि निर्विवाद वर्षाचा गावले. बघा गावले, बघा जगले का.